की याला विकृत म्हणणार, त्याला तुम्ही त्या ठिकाणी गाडा, लगेच त्याला दाबा, हे दाबादाबीचं राजकारण, हे दहशतीचं राजकारण या पद्धतीने तालुका बघतोय. खुलेआम तुम्ही सांगतात मीच दादा आहे,
या गावात मंगेश दादापेक्षा कोणी मोठा दादा आहे का?
तुमची दादागिरी जी चालू आहे त्याला लोक कंटाळणार तर काय? खुलेआम तुम्ही सांगतात की मीच हजार कोटीचा मालक, मी अजून जमिनी
हजार कोटी रुपयाच्या जमिनी मंगेश चव्हाणने परिसरात राज्यात घ्यायची तयारी केली आहे.
मग भूखंड लाटून सुटतायत, मग संताप होणार नाही तर काय? आणि मग शाळासारख्या, सामाजिक संस्थासारख्या, देवस्थानसारख्या जमिनी तुम्ही लुटतायत, त्रागा होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की एका बाजूला तुम्ही इमेज तयार करतात मी पंढरीचा वारकरी, आणि दुसऱ्या बाजूला ज्या विठ्ठलाच्या मंदिराची जोपासना करण्यासाठी दिलेल्या देवस्थानच्या जमिनी तुम्ही लाटतात ना, तेव्हा तुम्हाला हा विठ्ठल पण माफ करणार नाही. आणि शेतकऱ्यातला विठ्ठल ज्याला अनुदान मिळत नाही म्हणून आम्ही आंदोलन करतोय, तेही तुम्ही त्या ठिकाणी दाबून मार.